महाराष्ट्राच्या मैदानावर लोकसभेच्या निवडणुकीत जे झालं ते खऱ्या मैदानावर निर्णायक ठरू शकतं. कारण महाराष्ट्राचं हे खरं मैदान हे विधानसभाच आहे, जे अवघ्या काही महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये भरणार आहे. ते मैदान कोण मारणार हा अंतिम सवाल आहे. याचं कारण जे काही गेल्या 5 वर्षात इथं झालं त्याची सुरुवात या मैदानावरून झाली, ते अभूतपूर्व होतं. त्यामुळं राजकारण बुद्धिबळाच्या पटापेक्षा कुस्तीचं मैदान झालं, इतकं आक्रमक बनलं. म्हणून लोकसभेचा निकाल आला तरीही विधानसभेचं काय होणार हाच प्रत्येकाच्या मनात रुंजी घालणारा प्रश्न आहे. महाराष्ट्राची सेमीफायनल म्हणजे नुकतीच झालेली लोकसभा ही इथं महाविकास आघाडीनं मारली. त्यांना 31 एका पक्षाच्या पाठिंब्यासह जागा मिळाल्या आणि दुसरीकडं भाजपा प्रणित महायुतीला 17 जागा मिळाल्या. 23 खासदार असलेल्या भाजपाची 9 जागांवर घसरगुंडी झाली. त्यामुळं विधानसभेचं रिंगण कोण मारणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. केंद्रस्थानी कुतूहल याचं आहे की जे आणि जसं लोकसभेला झालं तसंच विधानसभेलाही होईल का, की बाजी पलटल? महाराष्ट्रासारख्या अनेक पक्षांमध्ये सत्ता विखुरल्या गेलेल्या राज्यात राजकीय वारं कायम एकाच दिशेने वाहत नाही. त्यामुळं लोकसभेला त्या निकालाच्या पोटात काही भाकीत आहेत का, हा प्रश्न गुंतागुंतीचा आहे. बहुतांश सगळ्याच मतदारसंघात विजयाचं मार्जिन किती रोडावलं आहे या एका मापदंडावरून समजू शकतं. पण दोन्ही बाजूला विधानसभेचं मैदान मारण्याचे दावे होत आहेत. Shivsena खासदार आणि महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत म्हणतात की विधानसभा निवडणूकही आम्ही तीनही पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढू आणि सत्ता आणू. आम्ही 180 ते 185 जागा जिंकू. त्यांचा आकड्यांचा अंदाज हा आधारलेला आहे जवळपास 150 विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडीला मिळालेल्या बढतीवर. पण ही बढत अगदीच निसटती आहे. त्या आकड्यावर महायुतीचाही दावा आहे की जेवढी मतं त्यांना मिळाली आहेत त्यावरून हा पराभव एकांगी पद्धतीनं पाहता येणार नाही. mahayuti एवढी पिछाडीवर नाही की विधानसभेतही अशाच निकालाचं सरळसोट भाकीत करता येईल. निकालानंतर 3 दिवसांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यासमोर बोलताना Devendra fadnavis म्हणाले, पॉलिटिकल अरिथमॅटिक महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 43.9% मतदान मिळालं आणि महायुतीला मिळालेलं मत हे 43.6% आहे. म्हणजेच अर्ध्या टक्क्यांनीही नाही तर 0.3% फक्त मताचा फरक आहे.
पण त्याचा परिणाम असा आहे की तिकडे 31 जागा आहेत आणि आमच्याकडे 17 जागा आहेत. महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं आहेत आणि आम्हाला 2 कोटी 48 लाख मतं आहेत. म्हणजे केवळ 2 लाख मतांचा फरक आहे. मात्र जागांच्या आकडेवारीमध्ये तो मोठा दिसत आहे. मुंबईचा विचार केला तर आघाडीला 24 लाख मतं आहेत आणि महायुतीला 26 लाख मतं आहेत. म्हणजे मुंबईत आम्हाला 2 लाख मतं जास्त आहेत, पण तरीही 2 जागा आघाडीला जास्त आहेत, असं फडणवीसांनी सांगितलं. त्यामुळं मुद्दा हा आहे की अगदी एकूण खासदारांच्या संख्येत एकांगी वाटणारे चित्र विधानसभेला नसावं आणि ज्या चुरशीनं लोकसभा निवडणुकीची लढत गेली त्याच किंबहुना त्यापेक्षा अधिक चुरशीनं विधानसभेच्या निवडणुका लढल्या जातील, असं बहुतांश राजकीय विश्लेषकांना आणि अभ्यासकांना वाटत आहे. सध्या हातात आलेल्या निकालावरून महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या काही महिन्यात काय घडू शकतं आणि विधानसभेचं काही भाकीत करता येऊ शकतं का, हा प्रश्न घेऊन एका खाजगी वृत्तवाहिनीनं देशाच्या आणि राज्याच्या राजकारणावर लक्ष ठेवून असणाऱ्या काही महत्त्वाच्या राजकीय निरीक्षकांना विचारला. उत्सुकता पूर्ण करेल असं काही चित्र दाखवते का? त्यावर राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव म्हणतात की याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत आतापेक्षा जास्त होईल असं मला वाटतं. त्याचं मुख्य कारण आहे की केंद्र सरकार मोदी फॅक्टर वगैरे अजिबात नसेल, तो जवळपास 4 ते 5 टक्क्यांनी कमी होईल. अशा स्थितीत महाविकास आघाडी टिकून राहील. त्यांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवला आणि त्यांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य केलं तर मला असं दिसतं की महाविकास आघाडी सहज पुढे आहे. सुहास पळशीकर यावर म्हणतात की लोकसभेचा निकाल जसाच तसा विधानसभेमध्ये दिसेल असं होणार नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकांचं तर्कशास्त्र पूर्णपणे वेगळं असतं. त्या त्या वेळेचे स्थानिक घटक जास्त महत्त्वाचे ठरतात. त्यामुळं आघाड्यांचं राजकारण पुढच्या काही दिवसांमध्ये अधिक गुंतागुंतीचं बनेल. अजून काही छोटे छोटे पक्ष उभे राहतील आणि दोन्ही आघाड्यांकडे म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुतीकडे आपला वाटा मागतील. लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर म्हणतात की भाजपा स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवण्याचा विचार करू शकते. तसा निर्णय घेतला तर तो त्यांच्यासाठी शहाणपणाच ठरेल. Eknath शिंदेंना मुख्यमंत्री करावं आणि अजित पवारांनाही उपमुख्यमंत्री करण्याचा त्यांचा उद्देश कधीच नव्हता. त्यांना फक्त पाहुण्यांच्या चपलेने विंचू मारायचा होता. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे म्हणतात की लोकांचा मोदी शहांवर जो राग होता तो व्यक्त झालेला आहे.
तो कमी झाला आहे. uddav Thakre आणि Sharad पवारांबद्दल जी सहानुभूती लोकांमध्ये होती ती तशीच राहील का? सहानुभूती पाठिंब्यामध्ये रूपांतरित व्हायला हवी, तरच विधानसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. सहानुभूती ही कायम टिकणारी भावना नाही. त्यामुळे आता प्रत्यक्ष काम करून ती भावना मतांमध्ये रूपांतरित करावी लागेल. प्रशांत किशोर म्हणतात की असं आहे की लोकसभा निवडणुकीनी हे सिद्ध झालं आहे की मोदींचे जे वलय आहे किंवा ते अजेय आहेत असा जो समज तयार झाला होता तो तुटला. पण ते पूर्णपणे सिद्ध होण्यासाठी अजून एक परीक्षेची गरज आहे आणि ती महाराष्ट्राच्या वेळेस होईल. त्यामुळे विरोधी पक्षांनी महाराष्ट्र, झारखंड, हरियाणावर पूर्ण ताकद केंद्रित करायला हवी. जर ही राज्य त्यांनी जिंकली तर आपोआप केंद्रातलं सरकार पडेल किंवा त्या दिशेने पावले पडू लागतील. सध्या परिस्थितीहून महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत कोणता पक्ष सर्वात जास्त जागा जिंकेल आणि ही लढत कशी होईल, त्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.